मग का नाही, why not, म्हणजे का नाही महिलांना चान्स मिळाला पाहिजे? बघूया, हेही करून बघूया की.
मुख्यमंत्री म्हणून का मागे नाही राहू नये? महिला मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे.
जी परिस्थिती बघता मला वाटते महिला मुख्यमंत्री नको आहे.
कारण कोणीच मिनिस्ट्रीमध्ये नाही आहे, पण सुप्रिया सुळे कदाचित असू शकतील.
रश्मी ठाकरेंचा चेहरा योग्य वाटतो.
महिला अजून झालेली नाही आहे ना, पहिल्यांदाच होणार. तसंही करप्शन होतच आहे की. मग का नाही, why not, म्हणजे का नाही महिलांना चान्स मिळाला पाहिजे? बघूया, हेही करून बघूया की महाराष्ट्राने.
अ, काही नावं आहेत का तुमच्या अशा म्हणजे लक्षामध्ये की या या पर्टिक्युलर असे महिला मुख्यमंत्री व्हायला हव्यात?
बरीच नावं आहेत, कोणीही यावं, महिला महिलांमध्ये कोणीही चालेल मला, मला काही प्रॉब्लेम नाही. बस जर देश सुधारणार असेल तर का नाही, एक चान्स देऊन बघायला काही हरकत नाही.
महिला मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे, कारण का प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या बरोबर आहेत. मग मुख्यमंत्री म्हणून का मागे नाही राहू नये? महिला मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे. पण ज्यांना जे ह्या गोष्टींमध्ये पॉलिटिक्समध्ये ज्या महिला आहेत, ज्या महिला व्यवस्थित काम करतायत, तर त्यांना प्रेफरन्स द्या.
नाही, सध्याची जी परिस्थिती बघता मला वाटते महिला मुख्यमंत्री नको आहे. जे आहे म्हणजे जे चाललंय ते ठीकठाक आहे, पण महिला मुख्यमंत्री अजून कोणी झालं तर ते कसं काय म्हणजे राज्यकारभार कसं काय करतील मला माहिती नाही. त्यामुळे मला वाटत नाही की महिला मुख्यमंत्री कोणी
होण्यात अडचण काहीच नाही आहे, पण ती सक्षम पाहिजे. आता आपले हे जे एकनाथ शिंदे आहेत ते सक्षम आहेत, किंवा deputy chief minister आहेत देवेंद्र फडणवीस आणि पवार, ते दोघंही सक्षम आहेत. पण आता महिलामध्ये सक्षम कोण असेल काही कल्पना नाही, कारण कोणीच मिनिस्ट्रीमध्ये नाही आहे. पण सुप्रिया सुळे कदाचित असू शकते.
काय अडचण नाही, एखादी महिला राज्याची मुख्यमंत्री झाली तरी काय आनंदच आहे.
तर यापैकी अनेक नावं समोर येत आहे. सुप्रिया सुळे असतील, मग शिवसेना ठाकरे गटातून रश्मी ठाकरे असतील, यासह वर्षा गायकवाड यांनी देखील जे आहे काँग्रेसमध्ये आणखी जे सक्षम नेतृत्व आहे त्यापैकी देखील होऊ शकतं असं म्हटलेलं आहे. काय वाटतं, कोणाचा चेहरा योग्य असू शकतो?
रश्मी ठाकरेंचा चेहरा योग्य वाटतो.
मुख्यमंत्री पाहिजेच, त्यांची खूप गरज आहे सध्या महिलांसाठी तरी, कारण खूप महिलांवर अत्याचार होत आहेत आताच्या ह्या ह्याच्यामध्ये, तर त्यांना संरक्षण म्हणून हवेच आहेत मुख्यमंत्री आम्हाला.
नाही, नक्कीच असायला पाहिजे. I think यापूर्वी जास्त कोणी मुख्यमंत्री पदात होऊन नाही गेलं आहे. आणि आपण जर इक्वल राईट्सबद्दल बोलतो तर जे आपले मेन मिनिस्ट्रल पोझिशन्स असतात तिकडे अ, महिला मुख्यमंत्री नक्कीच पाहिजे. तर महिलांच्या हितासाठी ते बरेचसे काम करतील असं मला अ, वाटतं.
चालेल, because त्या स्वतः महिला असतील तर ते बरोबर त्याच्या त्याच्यावरती रिस्पॉन्स घेऊ शकतात.
हो, नक्कीच ना. महिला मुख्यमंत्री राज्याला मिळाली तर खूप चांगलं होईल, कारण आत्ताचं जे सरकार आहे, शिंदे सरकार, फडणवीस किंवा अजित पवार त्यांचं जे सरकार आहे, तर त्या सरकारमध्ये आत्ता महिलांना लाडकी बहीण करून हे जे काही गंडवण्याचा प्रयत्न, लाचारी करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, फसवण्याचा प्रयत्न चालला आहे, तर त्याच्यासाठी कुठेतरी सक्षम स्त्री म्हणून.
महिला मुख्यमंत्री म्हणजेच पहिल्या मासाहेब जिजाऊ मायसाहेब ज्यांनी घडवलं छत्रपतींना, त्यानंतर आत्ता जे काय मिळणार आहे ते महिला मुख्यमंत्री म्हणून मिळणार आहे. म्हणजे राज्याची जी घ जडणघडण आहे ती सुरळीत, जसं कुटुंब प्रमुख म्हणून महिला आग आग्रही आहेत, जसं काम करतात घरामध्ये, तशीच महाराष्ट्राची सुद्धा सेवा करण्यास त्या सक्षम आहेत, म्हणून आम्हाला अपेक्षा आहे.